अहो आवरा ना, कामाला नाही जायचं आज? रोज ते ह्या टायमाला तुमची गडबड असते, आज लयच निवांत बसलात. रोज तर तुमची लय गडबड असते, आज काय एवढं शांत बसलात? अहो काय झालं, का बोला ना तुम्ही? तब्येत बरी नाही आहे का? बोला ना.
अगं काय सांगू तुला, अगं खूप टेन्शन येतोय अगं मला. मालकाने पण नोकरीवरून काढलंय. दोन महिने झालं रूमचे किराया पण दिलेला नाही. काल रूम मालकाचा फोन पण आला होता, तो म्हणत होता की भाडं पाहिजे आज. माझं तर काय डोकंच चालत नाही अगं. काय करू काय सुचना झालंय मला.
अहो पण त्यांनी तुम्हाला कामावरून का काढलं?
काय माहिती अगं, मालकानं सांगितलंच नाही. बस म्हणे की उद्यापासून कामाला येऊ नको.
अहो पण एवढ्याशा गोष्टीचं एवढं टेन्शन घ्यायला काय झालंय? उठा बरं, आधी हात धुवा, जेवण करू आणि मग काम पाहायला जा.
भूक नाही अगं मला.
भूक नाही?
तसंच जातो मी काम पाहायला. लय
नाही अहो, जेवण करून जा.
नाही, काम पाहणं लय जरुरी आहे अगं.
जेवण पण जरुरी आहे ना.
आधी काम पाहून येतो मी, नंतर जेवण करतो.
नाही अहो, दोन घास का होईना पण खाऊनच जा, असं नाही जाऊ देणार मी तुम्हाला.
अगं मला भूक नाही अगं.
हाय भूक, चला उठा, चला बरं, चला जेवण करा.
भाऊ, मला पैसे पाहिजेत,
कशाला रे?
ते ड्रेस घ्यायचा होता.
अरे आता तर घेऊन दिले तुला कपडे आजू.
ते सगळे जुने झालेत भाऊ. माझ्या मित्राचं उद्या बर्थडे आहे, तसले कपडे घालून जाऊ का मी उद्या?
बरं ठीक आहे, चार आठ दिवस थांब, घेऊन देतो तुला. पैसे देत नाही इकडे आताच.
काय भाऊ, तुम्ही सारखं असंच करतात, टायमावर पैसे मागितल्यावर देत पण नाही.
अरे आजू थांब ना, अरे देतो ना तुला पैसे, थांब ना.
अहो जाऊ द्या भैयाला, मी सांगते त्यांना. तुम्ही कामाचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही जा बरं.
बघ ना आता कामाचं काय चालू आहे, ह्याचं काय चालू आहे.
काही नाही. अहो जाऊ द्या ना, लेकरायचं नादा असतंय, जाऊ दे, त्यांचं नका टेन्शन घेऊ एवढं. मी सांगते भैयाला. तुम्ही कामाचं पण एवढं टेन्शन घेऊ नका, जाऊन काम पाहून या. हा.
त्याची काही चूक नाही ग. माणसावर जेव्हा वेळ वाईट येते ना, त्या माणसात सगळे लोक साथ सोडून देतात.
अहो तुम्ही कशाला टेन्शन घेतात, मी आहे ना.
तो आहे म्हणून तर मी आहे.
जा बरं आता तुम्ही जा, कामाचं पण टेन्शन घेऊ नका, जा काम लागून जाईल.
बरं ठीक आहे, जातो मी आता कामाला.
हा काळजी घ्या, नीट जा.
हा.